रोजच पोहे आणि उपमा कशाला हवा आहे? पोहे आणि उपम्यापासूनच आपण भन्नाट चवीचा नाश्ता आज बनवतोय. तो लहानांपासून मोठे आवडीने खातील, तसेच लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा द्यायला एकदम चविष्ट असा पदार्थ आहे. मेन म्हणजे खूपच हेल्दी आहे. तर तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, टोमॅटो सॉस तसेच चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. एकदम करायला सोपा, झटपट होतो. तर चला लगेचच सुरुवात करूयात. तर इथे एक वाटी भरून मी पोहे घेतलेले आहेत. पोहे तुम्ही कसेही घेऊ शकता, जाड किंवा पातळ असतील ते सुद्धा घेऊ शकतात. आता एका पातेल्यामध्ये हे पोहे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता ह्या पोह्यामध्ये पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि पाणी काढून टाकायचं नंतर. आता यातलं पाणी काढून टाकलं की असंच झाकून ठेवायचे आहे पाच मिनिटांसाठी. तर खूपच चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. नक्की या पद्धतीने एकदा बनवून बघा, नाश्त्यासाठी खूपच छान पर्याय आहे. त्यानंतर पोह्यामधलं मी पाणी सगळं काढून घेतलं. आता हे पोहे आपल्याला तसेच पाच मिनिटांसाठी ठेवायचे आहेत. पाच मिनटं झाली की पोहे चांगले भिजलेले आहेत. अशा प्रकारे चुरगळून घ्यायचे हाताने आणि भिजले की व्यवस्थित चुरगळले जातात. यांना मिक्सरमध्ये सुद्धा काढायची गरज नाही. अशा प्रकारे चुरगळून घ्यायचे फक्त. खूप भिजलेले असतात, एकदम मऊ झालेले असतात. तर यानंतर यामध्ये आपण दोन चमचे बारीक रवा टाकून घेणार आहोत. तुम्ही जाड टाकला तरी पण चालेल. त्यानंतर एक छोटा कांदा मी कट करून घेतला, अशा प्रकारे तो सुद्धा यामध्ये टाकून घेतला. एक छोटी सिमला मिरचीसुद्धा कट करून घेतली, ती टाकून घेतली. एक छोटा टोमॅटो कट करून घेतला, तो सुद्धा टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची किंवा तुम्ही लसूण बारीक चिरून आल्याचे तुकडेसुद्धा टाकू शकता. तर आता यामध्ये मसाले टाकून घेऊया. थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट, थोडासा गरम मसाला. आता एवढंच टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. खूप छान असा नाश्ता तयार होतो, एकदम झटपट तयार होतो. लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा खूपच झटपट तयार होणारा हेल्दी पदार्थ आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं. आता याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता दोन तीन मिनिटानंतर पाणी टाकल्यावर चांगलं आपलं मिश्रण भिजलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पिठं ॲड करायचे आहे. एकदम झटपट हा तयार होतो. तुम्ही एकदा बनवून बघा, खूप हेल्दी आहे, खायला तेवढाच चविष्ट आहे. तर आता छान भिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. मी आता ताटामध्ये काढून घेतलं. त्यानंतर दोन चमचे इथे मी बेसन टाकून घेतलेलं आहे. आता याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यावरती यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पुन्हा कोथिंबीर टाकलं मिक्स करायचं. तर अशा प्रकारे झालेलं आहे. तर चला आपण आता एक कढाई ठेवून घेऊयात गॅसवरती.
गरम झाली की त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि आता हे तेल आपलं गरम करून घ्यायचं आहे. आता तेलसुद्धा मस्तपैकी तापलेलं आहे, जास्त कडकसुद्धा तापवायचं नाही. त्यानंतर एक वाटी घ्यायची, वाटीला थोडंसं तेल लावून घ्यायचं. जे मिश्रण तयार केलं होतं ते अशा प्रकारे ठेवायचं आणि मध्ये होल पाडून घ्यायचं. जसं की आपण मेदू वडे जसे बनवतो तशा प्रकारे बनवून घ्यायचं आणि वाटी अशाच प्रकारे तेलामध्ये उलटी करून ठेवायची. ऑटोमॅटिक हा पदार्थ जो आहे तो ऑटोमॅटिक तेलामध्ये निघेल. तर बघू शकता छान असा आपला पदार्थ त्यामध्ये पडलेला आहे. आपण दुसरासुद्धा अशाच प्रकारे थोडंसं वाटीला तेल लावायचं आणि अशाच प्रकारे बनवून घ्यायचं. थोडंसं होल पाडायचं मध्ये आणि तेलामध्ये सोडून द्यायची आणि मस्त मीडियम गॅसवरती तळून घ्यायची. तर मी दोन टाकून घेतलेले आहेत. जर कढाई मोठी असेल तुमची तर तुम्ही दोन तीन सुद्धा टाकू शकता. पाच मिनटं अशाच प्रकारे ठेवायचं. त्यानंतर दोन्ही साईडने आपला पलटी करून घ्यायचा आहे. अगोदर मोकळे करून घ्यायचे. त्यानंतर दोन्ही साईडने आलटून पलटून तळून घ्यायचे. बिलकुल तेलकटसुद्धा होत नाही आणि एकदम छान क्रिस्पी होतात. तर मी दोन्ही साईडने आलटून पलटून यांना तळून घेतलेलं आहे. बघू शकता दिसायला किती भन्नाट दिसत आहेत, एकदम मस्त कलर सोनेरी कलरावरती झालेले आहेत. तर चला यांना आता काढून घेऊयात. यातलं तेल निथळण्यासाठी अशा प्रकारे ठेवायचं थोडा वेळ एका साईडला करून, म्हणजे तेल निथळून जातं किंवा तुम्ही झाऱ्याच्या साहाय्याने सुद्धा काढून घेऊ शकता. त्यानंतर यातलं तेल काढून घेतलं आणि प्लेटमध्ये काढून घ्यायची. दुसरेसुद्धा मी अशाच प्रकारे बनवून घेते. तर अशाच प्रकारे करायचं. वाटीला थोडंसं तेल लावायचं, त्यामध्ये मिश्रण ठेवायचं, होल पाडायचं बोटाने आणि तेलामध्ये सोडून द्यायचं. करायला सोपे आहेत, खायला तेवढेच टेस्टी आहेत, हेल्दी आहेत, बिलकुल तेलकट वगैरे होत नाही. आता मी दोन अशा प्रकारे बनवून घेतले. आता हे सुद्धा मी तळून घेणार आहे आणि सगळे अशाच प्रकारे मी तळून घेतलेले आहेत. तर बघू शकता दिसायला खूप छान दिसत आहेत, क्रिस्पी झालेले आहेत, वरून क्रिस्पी दिसतात, आतमध्ये एकदमच छान सॉफ्ट आहेत. तर आपला इथं भन्नाट असा नाश्ता इथे तयार झालेला आहे. तर बघू शकतात किती छान दिसत आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास एक लाईक करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने पोह्यांपासून असा नाश्ता बनवून बघा. तर बघू शकता आतमध्ये किती छान दिसत आहेत, एकदम सॉफ्ट आहे, वरून क्रिस्पी झालेले आहेत, कुरकुरीत एकदम मस्त. आणि चटणीसोबत इथे सर्व केले. तर ही चटणी जी आहे ती शेंगदाण्यापासून बनवलेली आहे. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.